नमस्कार, Nagesh Sharanagataचा प्रेमपूर्वक आपण सर्वांना नमस्कार. आज एक मजेदार आणि इंटरेस्टिंग चर्चा, म्हणजे मजेदार चर्चा आहे, कारण सेवक करतो चूक, सेवक चूक करतो, बदनाम मार्ग होतो, मानव धर्म होतो, Parmatma ek नाव बदनाम होतो. दुसरी गोष्ट अशी की मंडळाचा आदेश आला, मंडळाचा आदेश आला आणि मंडळाच्या आदेशाचा पालन नाही केला, असेही सेवक आहेत. आणि ज्यांनी मंडळाचा आदेशाचा पालन नाही केला त्याच्या ग्रस्तीत पडली फूट. आणि ही जे आज आपण चर्चा करत आहोत, हे 42 दिवसाचे जे 12 वर्षानंतरचे जे 42 दिवसाचे त्यागाचे कार्य आले होते आणि त्या कार्यामध्ये जे मंडळाने आदेश दिला होता त्या मंडळाचा आदेशाचा त्या सेवकाने पालन केलं नाही. असे कितीतरी सेवक आहेत त्यांनी पालन केलं नाही आणि या कारणास्तव असे कितीतरी कुटुंब आहेत की त्यांच्यामध्ये, त्यांच्या परिवारामध्ये एक फूट निर्माण झाली. हा अनुभव आहे. या ठिकाणी आज मला एका मार्गदर्शक काकाजीचा कॉल आला आणि कॉल आल्यानंतर एक चर्चा झाली आमची. आणि चर्चा नेहमी ते मला काही ना काही सांगत असतात. आज जे अनुभव मी सांगत आहे, ही जी एक घटना घडलेली आहे, मी त्या व्यक्तीचं नाव सांगत नाही, मार्गदर्शक साहेबाचं नाव सांगत नाही, मी नेहमी नाव सांगत असतो, पण ह्या काही काही गोष्टी आहेत की याच्यामध्ये आपण नावाचा वापर करू शकत नाही, याच्यामध्ये नाव सांगत नाही. आणि ही जेव्हा मी सांगत आहे अनुभव, हा सत्य अनुभव आहे. या 12 वर्षाच्या नंतर जो आपलं शुद्धीकरणाचा त्याग आला होता आणि या त्यागामध्ये मंडळाने काही नियम दिलं होतं, काही आदेश दिलं होतं आणि विशेषतः करून ज्यांनी त्यागाचे कार्य नाही केलं त्यांना विशेषतः एकच बंधन दिलं होतं, एकच नियम दिला होता पाळण्यासाठी, कोणीही सेवकाने मांसाहार करू नये. हा बंधन दिलं होतं, नियम म्हणजे सर्वांनीच कुणीही मांसाहार करू, म्हणजे सेवक साधा असेल, त्यागी असेल, जो त्याग करत नसेल त्यांनी मांसाहार करू नये, हा एक नियम दिला होता. आता असे कितीतरी सेवक आहेत, असे कितीतरी सेवक आहेत, जर आपण शोधलोय तर मोहाडी तालुक्यातून, तुमसर तालुक्यातून, भंडारा तालुक्यातून, लाखनी तालुक्यातून, साकोली तालुक्यातून, पवनी तालुक्यातून, तिरोडा तालुक्यातून, गोंदिया तालुक्यातून, देवरी, अर्जुनी, ह्या जो आहेत 4 राज्य, 22 जिल्हे, त्यातील काही तालुका, याच्यामध्ये जे सेवक पसरलेले आहेत कोण्या कोण्यात, याच्यामधून कितीतरी सेवक मिळणार असे की ज्यांनी त्यागाच्या कार्यामध्ये मांसाहार केला. उमरेडच्या एका दादांनी एक चांगलासा व्हिडिओ अपलोड केला होता सेवकांना लक्षात आणून देण्यासाठी. तर त्याच्यावर आमच्यासारख्या काही लोकांनी टीका टिप्पणी केली, काही मार्गाच्या बाहेरील लोकांनी तिथं वेगळे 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 कमेंट केले. पण त्यांचा काय उद्देश होता, एक चांगला संदेश सेवकांपर्यंत, आपण एक चांगली बातमी सेवकांपर्यंत पाठवावी. तर हा जो प्रकार आला तितका मोठा व्हायरल, अफाट व्हायरल झाला तो व्हिडिओ. असं वाटतोय की लाखो सेवकांनी पाहिलं असेल आणि लाखो सेवकांनी पाहून सुद्धा शेकडो सेवकांच्या हाताने ह्या चुका घडल्या, जाणून चुका केला असेही काही सेवक आहेत. आणि यामध्ये बदनाम कोण होतो? चुका करतो आम्ही, चुका करतो मी, चुका करतो सर्व सेवक, आणि बदनाम कोण होतो तर मानव धर्म परमात्मा एक मार्ग, महान त्यागी बाबा जुमदेवजीने स्थापन केलेला मार्ग. तर यामध्ये कोणताही मंडळ, कोणतीही संस्था बदनाम होत नाही आणि कोणतीही संस्था, कोणताही मंडळ आपल्या मार्गाला कुठेतरी काय म्हणतात त्याला क्षती म्हणजे घाव, इजा होईल, कोणताही मंडळ हा चाहत नाही. तर आपण हा एक अनुभव जो माझ्या कानापर्यंत आला हा सांगतोय. नागपूर जिल्ह्यातली ही गोष्ट आहे आणि नागपुरात नाही तर भंडारा जिल्ह्यात, गोंदिया जिल्ह्यातही ही घटना घडल्या. आता ही घटना कशा घडल्या अंदाजे सांगतो. मंडळाने आदेश दिला की 12 वर्षाचा त्याग सुरू होणार आहे आणि या 42 दिवसाच्या त्यागामध्ये कुणीही मांसाहार करू नये. आणि काही सेवकांनी आपल्या घरी न खाता किंवा बहिणीच्या गावाला जाऊन, कुणी मामाच्या गावाला जाऊन, कुणी मावशीच्या गावाला जाऊन, कुणी सासरवाडीत जाऊन मांसाहार केलं. त्या ठिकाणी त्यांनी मांसाहार केलं. असे कितीतरी सेवक सापडणार, कुणी दुकानात जाऊन खाल्लं. पण या ठिकाणी असं झालं की या दादांनी बहिणीच्या घरी मांसाहार केलं, पाहुणा गेला, भाटव्यानी साड्यासाठी मटण आणलं. हा दादांनी बहिणीच्या घरी मटण खाला. बहिणीच्या घरी मटण खाल्याच्या नंतर हा आपल्या घरी आला. आपल्या घरी आला, याला वाटलं बहिणीच्या घरी खाला का ना आपल्या घरी खाला का, तर या दादांनी आपल्या घरी सुद्धा मटण घेऊन आलं. हा मटण घेऊन आपल्या घरी आला. मटण घेऊन आल्याच्या नंतर असं वाटलं, पत्नी कसा आहे, प्रत्येक घरामध्ये स्त्री असते, स्त्री हा देवीचा रूप आहे आणि स्त्रीने जर चाहलं तर कुटुंब उंच आणू शकतो, घराचं म्हणजे ग्रस्ती उंच आणू शकतो आणि ग्रस्तीला मागे नेऊ पण शकतो. तर पत्नीने म्हटलं की आपल्याला 42 दिवस मांसाहार करणे बंद आहे, मांसाहार करायचं नाही. तर पती काय म्हणतो की मी बहिणीच्या घरी तर खालो का होते, आपण खालो तर का होते.
त्यांनी पत्नीने नाही म्हटलं पकवण्यासाठी, तर त्या पतीने त्या पत्नीला जमून मारला, जमून मारला आणि रागाच्या भरात घराच्या बाहेर निघून गेला. म्हणजे घरामध्ये काय झालं, तणाव निर्माण झाला. आणि आजही त्याग होऊन, प्रसादी होऊन, हवन कार्य होऊन आजही ते पती पत्नी एकत्रित नाही. आणि जेव्हा ओळखीच्या माणसांनी सांगितलं की दादा हे तुझी चूक आहे, ही तुझी चूक आहे, पण त्या गोष्टीत कुणी समजायला खाली नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की ते दोनही पती पत्नी दूर आहेत. ग्रस्तीमध्ये फूट पडली कशामुळे, तर या एक नियम जो बाबांनी दिलं म्हणजे मंडळाने दिलं होतं की मांसाहार करू नये, आणि तो मांसाहार केल्याने आज पती पत्नीचं कुटुंब दूर झालं. आज आणि अशी काय मोठी चूक नाही आहे की त्यांनी महामारीचा चूक केली, पण कमीत कमी या भूतलावर असा एकही व्यक्ती नाही, असा एकही माणूस नाही की जो चुकत नाही. चुकणारच माणूस हा चुकणारच, पण मी केलेल्या चुकांची, आपण केलेल्या चुकांची क्षमा मागणे, आपली चूक कबूल करणे ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि ह्या ज्या ज्या सेवकांनी हा जो मांसाहार केलेला आहे, जो मंडळाचा आदेश तोडलेला आहे, अशा सेवकांनी मार्गदर्शक साहेबापर्यंत जावावा, आपल्या चुकाची क्षमा मागावी, आपल्या परिवारात ती चूक कबूल करावी आणि त्या चुकाची माफी मागावी. ज्यांच्या ज्यांच्याकडून या 42 दिवसाच्या त्यागामध्ये चुका झाल्या, त्या चुका झाल्या, कोणी चुका जाणून केल्या असतील, कोणी चुकावरून चूक झाली असेल, अशा लोकांनी आपापल्या चुकांची क्षमा मागावी, भगवंताला क्षमा मागावी, आपली चूक कबूल करावी की भगवान बाबा हनुमानजी, महंत त्यागी बाबा जुमदेवजी, मी या या गोष्टीसाठी या दिवसामध्ये मी चुकलो, यासाठी मला क्षमा करा. मार्गदर्शक साहेबासमोर जाऊन आपले शब्द सोडवू शकता. आणि असं नको समजा की आम्हाला कोणी पाहिलं किंवा ज्या कुणाला माहीत असेल अशा लोकांनी त्यांची चूक लक्षात आणून द्या. लक्षात आणून दिल्याच्या नंतर तो मान्य करत नसेल ते त्याची चूक आहे. पण ज्यांच्या ज्यांच्या हातून चुका झाल्या आहेत अशा लोकांनी भगवंताला क्षमा मागावी, आपली चूक कबूल करावी, अन्यथा आपल्या परिवारात फूट पडल्याशिवाय, आपली ग्रस्ती मागा आल्याशिवाय राहणार नाही आणि आपण दुःखी झाल्याशिवाय राहणार नाही. जर आपण दुःखी झालो तर याच्यात आपली बदनामी होत नाही, मंडळची बदनामी होत नाही, संस्थेची बदनामी होत नाही, मार्गदर्शक साहेबाची बदनामी होत नाही, तर या ठिकाणी बदनाम होतो आपला मार्ग. आपल्या सद्गुरूने महंत बाबा जुमदेवजीने स्थापन केलेला मानव धर्म, Parmatma ek हा नाव बदनाम होतो, याच्यावर टीका टिप्पणी होतो. पण धर्म कोणता चुकीचा नाही, आपल्या धर्मासारखा धर्म जगात कोणताच नाही, आपल्या सद्गुरूसारखा सद्गुरू जगात कुणीच नाही. पण यांना जर गालबोट लावण्याचा कोणी काम करत असेल तर हा माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मतलबसाठी या मार्गाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करीत असतो. म्हणून ज्यांच्या ज्यांच्या हातून कोणत्याही प्रकारची चुका झाल्या असतील तर या चुका कबूल करणे आणि ह्या चुका कबूल करून परमेश्वराला क्षमा मागणे हाच एक पर्याय आहे. कोणताही दुःख येण्यापासून वाचावे, आपण वाचलो पाहिजे आणि आपण आपल्या चुका कबूल करून घ्यावं. कारण एक तुम्हाला उदाहरण दिलं आहे, हा उदाहरण नाही आहे तर ही सत्य गोष्ट आहे. आज पती पत्नी दोन्ही दूर आहेत म्हणून, आणि आजही तुम्ही नोंद करा की तुमच्या परिवारात अशा गोष्टीपासून काही ना काही तुमचा नुकसान होत आहे, पण तुम्हाला समजू येत नाही आहे, समजमध्ये येत नाही आहे. म्हणून आपापल्या चुका कबूल करून घ्यावा आणि आपल्या छोटे छोटे जे दुःख आपल्यावर येत आहेत त्या दुःखांना आपण दूर करावं. इतकाच बोलतो. आणि हा जो मांसाहारचा जो प्रसंग आहे या मांसाहारवर आपण चांगल्यात चांगली चर्चा करणार आहोत. आणि मांसाहार आपण करतो तर का म्हणून करतो, कोण करतो मांसाहार, या विषयावर आपण सुंदर असा व्हिडिओ बनवणार आहोत, सुंदर अशी माहिती देणार आहोत जे सर्वांना पटेल. आणि जो आपल्यावर टीका करतात की Parmatma एकवाले मांसाहार करतात तर का म्हणून आपण मांसाहार करतो, याच्याने काय फरक पडणार आहे, हा आपण एक नंतर या विषयाला घेऊया. जर ज्यांच्या ज्यांच्या हातून चुका झाल्या त्यांनी क्षमा मागून घ्यावा. माझ्याही हातून कोणत्याही प्रकारची चूक झाली असेल तर मी प्रत्यक्ष आज भगवान बाबा हनुमानजीला तसेच महंत बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, मार्गदर्शक काकाजी यांनाही क्षमा मागतो. आणि जे माझा या व्हिडिओ बघत आहे या सर्व सेवक बांधवांना, सेवक सेविका, बालसेवकांना मी आज क्षमा मागतो. माझ्या चुकांना भगवंत क्षमा करेल, मला यश देईल अशी भगवंताचरणी विनंती करतो आणि मी आपल्या शब्दांना विराम देतो. माझं बोलणं जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंटही करायला विसरू नका आणि याला शेअर करायलाही विसरू नका. तुमच्या एका शेअरपासून ज्याच्या हातून चूक झालेली आहे त्याच्या लक्षात चूक येऊ शकते, त्याची ग्रस्तीमध्ये जो फूट पडणार आहे किंवा काही नाश होणार आहे तो तुमच्या एका शेअरमुळे त्याची ग्रस्ती वाचू शकते. म्हणून शेअर करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला अजून ऐकायचं असेल तर या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायला सोपं होईल. इतकंच बोलतो. सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार जी.